श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे, संघर्ष. एकदा एका शेतकऱ्याला देवाचा खूप राग आला. कधी पूर येतो, कधी दुष्काळ पडतो, कधी सूर्य खूप प्रखर असतो, तर कधी गारपीट होत असते. प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या कारणानं त्याचं पीक हे खराब होत असायचं. एक दिवस तो खूप वैतागला आणि देवाला म्हणाला, देवा, तूच देव आहेस, पण तुला शेतीचं फारसं ज्ञान नाही असं वाटतं. देवा, एक वर्षासाठी मला संधी दे. मला हवं तसं तापमान हवामान असू दे आणि मग बघ मी अन्नाचं भांडार कसं भरतो. देव हसला आणि म्हणाला, ठीक आहे, एक वर्ष मी हस्तक्षेप करणार नाही, तुला हवं तसं हवामान देईन. शेतकऱ्यानं गव्हाचं पीक पेरलं. जेव्हा त्याला सूर्यप्रकाश हवा होता तेव्हा सूर्य मिळाला, जेव्हा पाऊस हवा होता तेव्हा पाऊस झाला. त्यानं कधी वादळ, गारपीट, पूर येऊ दिलाच नाही. पीक खूप चांगलं वाढलं. शेतकरी खूप आनंदी झाला. त्यानं मनात विचार केला, हा, आता देवालाही कळेल की आम्ही शेतकरी किती शहाणे आहोत. काढणीचा दिवस आला. शेतकरी मोठ्या अभिमानानं पीक काढायला गेला, पण आश्चर्य, गव्हाच्या कांद्यामध्ये काहीच नव्हतं. सगळं आतून रिकामं होतं. तो दुःखी होऊन देवाकडे धावला आणि विचारलं, देवा, हे काय, हे काय झालंय? तेव्हा देव म्हणाला, अरे, तू झाडांना संघर्ष करायला दिला नाहीस. वादळ, गारपीट, गरम वाऱ्याशी झुंजायला नाही दिलं, त्यामुळं रोपं पोकळ राहिली. संघर्ष हा झाडांना बळ देतो, त्यांचं चैतन्य वाढवतो. जसं सोनं कुंदन होण्यासाठी आगी तापतं ना, तसं झाडांना सुद्धा संघर्षाची आस लागायला हवे. आणि संघर्षाशिवाय काहीच मौल्यवान तयार होत नाही. देव पुढं म्हणाला, हे बघ, जीवनात संघर्ष नसेल ना, आव्हानं नसतील ना, तर माणूसही पोकळ राहतोय. संघर्ष माणसाच्या तलवारीला धार लावतो. जर प्रतिभावान व्हायचं असेल ना, सामर्थ्यवान व्हायचं असेल ना, तर संघर्ष टाळू नका, त्याला सामोरं जा. श्रोते हो, या कथेतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की संघर्षातून निर्माण होणारी शक्ती ही ऊर्जा देत असते, चैतन्य वाढवत असते. संघर्ष आणि आव्हानांना सामोरं जावं लागत असतं आणि तरच माणसाचं आयुष्य हे सुंदर बनत असतं.